टाकेल केलं म्हणजे बघतो बारीक मराम चालूच नाही फिनिशिंग केले तर जरा फिनिशिंग यांनी तस चांगलं करायला पासून प्रयत्न केला पण अजून बारीक साधी गोष्टी सवय

बघात पंचा काही तो अक्युरेट पण असतो छोट्या छोट्या गोष्टी असतात फक्त तिथं करायच्या असतात तिथं पण काहीतरी हे झालेलं तिथं खाली काय झालं इथं दिसतय काय एसीच्या खाली काय व्यवस्थित मी लावायला येतो मला आज बघा दुपारी वेळ काढतो आणि मी टचअप करायला येतो हे काम तुमचं नाही जे डीचे